आंबेडकरांना एका शिक्षकाने प्रश्न विचारला की भीमराव, एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुला सांगता येईल का? आणि बाबासाहेब आंबेडकर लहान तुमच्यासारखेच वर्गामध्ये शिकत असलेले, ते म्हणाले गुरुजी. आता गुरुजी म्हटल्याच्या नंतर गुरुजीचा प्रश्न काय असू शकतो त्या आपण कल्पना करू शकतो. गुरुजीने प्रश्न विचारला होता की सांगा विद्यार्थ्यांनो की आपल्याला बघू शकतो आपण, पण ज्याला स्पर्श करू शकत नाही, हाताने त्याला पोचवू शकत नाही, अशी कुठली वस्तू आहे? आता हा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल मुलांना? काय आहे? हवा. बर, त्या वर्गात सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी अशाच प्रकारचे उत्तर दिले. कुणी सांगितलं की हवा आहे सर, आम्ही तिला पाहू शकतो पण त्याला हात लावू शकत नाही, त्याला स्पर्श करू शकत नाही. काही लोकांनी सांगितलं की सर आकाशातला चंद्र आहे, सूर्य आहे, तारे आहे, त्यांना आम्ही पाहू शकतो पण त्यांना आम्ही स्पर्श करू शकत नाही. आणि मग आता शेवटचा विद्यार्थी भीमराव, तो पण वर्गाच्या बाहेर बसलेला होता.